एका महिन्यामध्ये इंग्रजी वाचन करता येतं आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघून ते शिकलासुद्धा असाल. सो एका महिन्यामध्ये तुम्ही साधारणतः छोटे छोटे शब्द वाचायला शिकला असाल, तुमच्या पुस्तकातले शब्द तुम्ही वाचत असाल, पण तुम्हाला सगळ्यांना हा प्रॉब्लेम असतो की सर मोठे मोठे खास करून सायन्समधले जेव्हा शब्द येतात आम्ही कन्फ्यूज होतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला मोठे शब्द कसे वाचायचं याबद्दल आहे. अर्थात असं नाही आहे की मोठे शब्द वाचायला वेगळी टेक्निक तुम्हाला यूज करायची आहे. जसं तुम्ही छोटे शब्द वाचता त्याच पद्धतीने तुम्हाला हे लहान मोठे मोठे शब्दसुद्धा वाचायचे आहेत. आता बघा, हा पहिला शब्द तुम्ही काय वाचताय, सगळ्यांनी प्रयत्न करा. मी तुम्हाला अंडरलाईन करून देतोय. याला तुम्ही काय वाचलं? व्हेरी गुड, प्रो, प्र आणि ओ, प्रो. याला काय वाचलं? जर तुम्ही गे वाचलं असाल ना तर लक्षात ठेवा, जीचे दोन साऊंड असतात इंग्रजीमध्ये, ग आणि ज. जर जनरली जीच्या पुढे ई आला तर आपण त्याचा उच्चार ज करतो, जसं की प्रोजे, प्रोगे नाही, प्रोजे. हा स्ट, स्टला ई लागला, स्टे, प्रोजेस्टे, आणि हा ओ ईच्या जोडीला आहे, सो प्रोजेस्टेरॉन, प्रोजेस्टेरॉन. सो थोडासा हा रॉन शब्द जो रॉन, काही वेळा आपण प्रोजेस्टेरॉन, it's a progesterone. लक्षात आलं? पुढचा शब्द बघा, काय वाचलाय? Very good. आता इथे बघा, जनरली ई एन असं सुरुवातीला येतं की नाही, त्यावेळी तुम्ही इन असं वाचायचं आहे. जसं की I N म्हणजे इन वाचतो, तसं जनरली ई एन सुरुवातीला आला की इन म्हणा. जसं ई एन इन, हा डो, आणि हा शब्द तुम्ही काय वाचताय? Very good. जर तुम्ही क्रीन वाचलं असेल तर तुम्हाला मॅजिक ईची कन्सेप्ट कळलेली नाहीये. आईच्या जोडीला जेव्हा ई येईल तुम्हाला त्या आईला आईच म्हणायचं आहे, जसं की क्राई आणि हा न, क्राईन, इंडोक्राईन. तिसरा शब्द, येस, मे बी इथे तुम्ही थोडे कन्फ्यूज झाला असाल. याच्या जोडीला जेव्हा वाय येतो आणि तो सायंटिफिक वर्ड जनरली असतो, आपण त्याला जेव्हा एच वाय असं तुम्ही बघाल तुम्हाला नेहमी हाय असं वाचायचं आहे. हाय, ओके, हाय पो थॅ, हायपोथॅ लॅ, बरोबर. आणि हा मला यू लागला म आणि हा स. आता एकत्र वाचायचा प्रयत्न करा, हायपोथॅलॅमस, हायपोथॅलॅमस. Very good.
आता काय वाचते तुम्ही हा शब्द? आता तुम्ही म्हणणार सर इथे तर हा सेमच आहे. येस, हाय पो, हाय पो, ओके. किंवा तुम्ही हा हाय हाय हायपो थाय, हायपो थाय. वायला जनरली सायंटिफिक वर्डमध्ये I असं वाचा, ठीक आहे. हायपोथाय, रला ओ आय लागला, ओ आय म्हणजे ऑय, हायपोथायरॉ, हायपोथायरॉ it, हायपोथायरॉइड. आणि जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी I S M दिसेल ना, तुम्हाला त्याला म्हणायचं इझम, इझम. जसं की आता ह्याला ड ला लागलाय म्हणून डिझम, हा I S M झ आणि म वाचा, जसं की हायपोथायरॉइडिझम. लक्षात आलं का? Hypothyroidism, ism. So I S M जेव्हा लागेल तेव्हा इझम म्हणायचं आहे. येस, हा थोडासा सोपा आहे तुमच्यासाठी. मॅ मरी, मॅमरी ग्लँड, ग्लँड, मॅमरी ग्लँड. पुढचा शब्द, येस, हा शब्द तर तुम्ही वाचला असेल, I am sure, man, है ना, एम ई एन मॅन. आता इथे यू आलाय, तुम्हाला सगळ्यांना माहिती यूचे दोन आवाज असतात, एक अ आणि एक यू. पण जनरली लक्षात ठेवा, जेव्हा रच्या जोडीला यू येतं त्यावेळी तो यू आवाज आहे तो आपण उ, उसातला जो उ असतो की नाही असा काढायचा आहे. जसं की तुम्ही इथे स्ट्रू, मेन स्ट्रू, हा जो ए असतो शनच्या अगोदरचा ए नेहमी ए वाचायचा असतो, लक्षात ठेवा. मेन्स्ट्रुएशन, मेन्स्ट्रुएशन, लक्षात आलं का? सातवा शब्द, येस. आता तुम्हाला आता प्रश्न पडला असेल सर सी एच ला काय वाचायचं? सायंटिफिक वर्ड मध्ये सी एच ला जनरली क वाचा, क्रो मो सोम, क्रोमोसोम्स, ठीक आहे, असं झ सारखा थोडस स्ट्रॉंग क्रोमोझोम्स.
आता हा शब्द तुम्ही कसा वाचताय? येस, मे, टला ए लागला ट्या, मला ओ आर लागला मॉर, हा पी एच म्हणजे फ, त्याला ओ लागला फॉ, आणि हा सिस. आता हा शब्द कसा वाचताय? मेट्या, मेटॅमॉर्फॉसिस, मेटॅमॉर्फॉसिस. Very good. पुढचा शब्द कोणता आहे? येस, ॲ डो, ॲडोल, ॲडोलसेंट और ॲडोलेसेंट. हा जो स आणि ई आहे यांचा दोघांचा उच्चार सच आहे, है ना, कारण सीच्या पुढे ई लागलाय. ॲडोलेसेंट, ॲडोलेसेंट. शेवटचा शब्द री प्रॉडक्टिव्ह, रिप्रोडक्टिव्ह. सो लक्षात आलंय तुमच्या? मोठे शब्द हे लहान शब्द जर तुम्हाला व्यवस्थित वाचता येत असतील तर मोठे शब्द सुद्धा तुम्ही इझिली वाचाल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि मोठे शब्द तुम्हाला असं वाटतंय की आता आम्ही वाचू शकतोय, तर लाईक जरूर करा, जेणेकरून मी पुन्हा एकदा असाच व्हिडिओ घेऊन येईन. धन्यवाद.